शिल्पतपस्वी पद्मभूषण राम सुतार यांच्या हस्ते मुंबई मराठी पत्रकार संघाच्या प्रतिष्ठेच्या आचार्य अत्रे पुरस्कारांचे नुकतेच वितरण करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार कुमार कदम आणि रमेश झंवर यांना आचार्य अत्रे पुरस्कारांनी पद्मभूषण राम सुतार यांच्या हस्ते सन्मानित केले गेले. गौरवचिन्ह आणि 11,000 रुपये असे ह्या पुरस्काराचे स्वरूप आहे. मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण यांनी यावेळेला पद्मभूषण राम सुतार यांना maharashtra भूषण पुरस्कार जाहीर झाल्यानिमित्त पत्रकार संघातर्फे गौरवचिन्ह देऊन त्यांचा सन्मान केला. आचार्य अत्रेंचे पत्रकारितेमधील योगदान नव्या पिढीला समजावून सांगण्याची वेळ आता आली आहे. यासाठी मुंबई मराठी पत्रकार संघाने पुढाकार घेऊन आचार्य अत्रे अध्ययन केंद्र सुरू करावे अशी आग्रही मागणी कुमार कदम यांनी यावेळेला व्यक्त केली. सोहळ्याला उपाध्यक्षा स्वाती घोसाळकर, राजेंद्र हुंजे, कोषाध्यक्ष जगदीश भोवड, विश्वस्त राही भिडे, देवदास मटाले, अजय वैद्य, राम सुतार यांचे चिरंजीव अनिल सुतार हे उपस्थित होते.